काय नुसते एकमेकांकडे बघतच बसणार आहात की काही बोलणारही आहात?
अहो, आपल्यासमोर मनमोकळेपणाने बोलता येत नसेल त्यांना.
अरे समर, तुम्हाला दोघांना काही बोलायचं असेल तर आत जाऊन बोला ना. अर्थात तुमची हरकत नसेल तर.
छे छे, अहो आमची हरकत कसली काय ग?
हो ना.
रुजुता, जातो मी.
लग्नानंतर तुम्हाला मुंबईला यावं लागेल.
हो, त्याची कल्पना आहे.
ते कसं काय?
म्हणजे तुमच्या आईच म्हणाल्या होत्या, म्हणून तर मी लग्नाला तयार झाले.
तसं तर मी आईलाही आत्ताच नेणार होतो, पण ऐकतच नाही ना आमच्या आईसाहेब. <laughs>
म्हणजे लग्नानंतर त्या सुद्धा येणार आहेत मुंबईला?
हो, अर्थातच. काय झालं?
काही नाही.
हे बघा, बिनधास्त बोला, मनात काहीही शंका ठेवू नका.
म्हणजे खरं तर तुम्ही एकटे आहात, वेल सेटल आहात, म्हणून मी लग्नाला होकार दिला होता. आणि मुख्यतः मुंबईत सेटल आहात. मला असं वाटलं होतं लग्नानंतर मला माझी स्पेस मिळेल, प्रायव्हसी मिळेल, मन मोकळं जगता येईल, म्हणून मी खरं तर लग्नाला तयार झाले होते. पण आता तुमच्या आई सुद्धा मुंबईला येणार म्हणजे
आलं लक्षात माझ्या. आपण बाहेर जाऊया.
झालंय.
हो.
<laughs> काय करूया साड्यांचं?
तुम्ही सांगा काय करायचं.
अहो, शालू की पैठणी?
तिला काय आवडेल ते घेऊया.
तुम्ही म्हणाल तसं.
अरे लवकर आलात.
शुभदाताई, तुम्ही तुमचा निर्णय कळवा. पुढे मग आपण बोलणी करूच.
हो हो, नक्की नक्की कळवते हा.
नंतर कशाला, आत्ताच सांगतो. सॉरी, पण हे लग्न होऊ शकत नाही.
काय?
अरे समर.
का? काही प्रॉब्लेम?
ॲक्च्युली लग्नानंतर मला फक्त तुमच्या मुलीचा नवरा व्हायचा नाही, तर ह्या घरचा जावई सुद्धा व्हायचंय. पण तुमच्या मुलीला माझ्या घरची सून व्हायची इच्छा नाहीये.
म्हणजे?
म्हणजे तुमच्या मुलीला माझी आई नको आहे, माझी नाती नको, तिला फक्त माझ्याबरोबर संसार करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे, मला Hunda पटत नाही, ना घ्यायला ना द्यायला.
पण आम्ही कुठे मागितला Hunda?
हो ना, तुमच्या आईंनी पण सांगितलंय तुम्हाला Hunda नकोय म्हणून.
पण तुमच्या मुलीला हवाय.
काहीही बोलू नका, मी असं काही म्हणाले नव्हते.
वेल सेटल, पुण्या मुंबईत राहणारा एकुलता एक नवरा हवाय, पण त्याच्या आई वडिलांची जबाबदारी नकोय. हा Hunda झाला की लग्नानंतर जर आम्ही तुम्हा मुलींची सगळी जबाबदारी स्वीकारतो तर तुम्हाला आमची नाती सांभाळायला नको का? जर आम्ही आमची मानसिकता बदलत आहोत तर तुम्ही तुमची वेगळी मानसिकता का तयार करताय? एखादी गोष्ट आयती मिळवण्यापेक्षा ती परिपूर्ण करण्यात खरी गंमत आहे असं मला वाटतं. एखाद्याला स्वीकारताना त्याच्या गुणदोषांसह त्याची नातीही मनापासून स्वीकारली ना तरच खरं नातं खुलतं, नाही का? असो, चला निघूया. चल.
हो पण.